देशात चालू असलेली मत चोरी करतंय कोण हे निवडणूक आयुक्तांना स्पष्ट माहितीये, मात्र तरी सुद्धा या घोटाळेबाजांना निवडणूक आयुक्तांकडून पाठीशी घातलं जात आहे असा गंभीर स्वरूपाचा आरोप आज काँग्रेसचे लोकसभा खासदार राहुल गांधी यांनी दिल्लीतील पत्रकार परिषदेमध्ये केला. तब्बल पाऊण तास सुरू असलेल्या या पत्रकार परिषदेमध्ये सादरीकरण करत असताना राहुल गांधींनी देशातील विविध ठिकाणी झालेल्या मतचोरीच्या म्हणजेच वोट चोरीच्या घोटाळ्याबाबतचे काही पुरावे सुद्धा आपल्या सादरीकरणात जोडले होते. याच सादरीकरणानंतर राहुल गांधींनी 7 दिवसांचा अल्टिमेटम देत केंद्रीय निवडणूक आयुक्तांकडे 3 महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं मागितलेली आहेत. ही उत्तरं जर आपण दिली नाहीत तर हे स्पष्ट होईल की आपण घोटाळेबाजांना पाठीशी घालताय अशा शब्दात राहुल गांधींनी इशारा सुद्धा दिलाय. हे सगळं घडत असताना राहुल गांधींनी आज महाराष्ट्रातील अत्यंत चर्चेत असलेल्या एका विधानसभा मतदारसंघाचा विशेष उल्लेख केला. हा विधानसभा मतदारसंघ म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा हा मतदारसंघ. या मतदारसंघात मागील 11 महिन्यांपासून मतचोरीच्या किंबहुना निवडणुकीदरम्यान घोटाळा झाल्याची अनेक प्रकरणं चर्चेत आहेत. नेमकं या प्रकरणामधील तपशील काय हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपानुसार चंद्रपूर जिल्ह्यामधील जो राजुरा हा विधानसभा मतदारसंघ आहे, या विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल 6,000हून अधिक मतं ही सुरुवातीला निवडणुकीच्या मतदार यादीत जोडण्यात आली होती आणि त्यानंतर ही मतं डिलीट करण्यात आली. या ॲड अँड डिलीट पद्धतीने निवडणुकीमध्ये वोट चोरी झाल्याचा आरोप हा राहुल गांधी यांनी केलेला आहे. हे सगळं करत असताना नव्याने काही मतदारांची यादीतून नावं वगळण्यात आली, जेणेकरून त्यांच्या जागी इतरांना जे खोटे बोगस मतदान करणार आहेत त्यांना जोडता येईल. आणि हे सगळं करण्यासाठी राज्याच्या बाहेरील मोबाईल क्रमांक, OTP, IP address हे सगळं वापरण्यात आलं होतं असा आरोप सुद्धा राहुल गांधींनी केलाय. आता मी मगाशीच म्हटलं त्याप्रमाणे राजुरा विधानसभा मतदारसंघातला हा जो वाद आहे हा काही नवीन नाही. राहुल गांधींनी आज जरी याचा उल्लेख केला असला तरी यामधला जो हा वाद आहे हे सगळं प्रकरण मागच्या 11 महिन्यांपासून चर्चेत आहे. चर्चा कशाची आहे तर राजुरा विधानसभा मतदारसंघ इथे घोटाळा झाल्याची चर्चा होण्याची कारणं ही प्रमुखतः 3 टप्प्यांमध्ये आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक एक साधारण 5 महिन्याचा जो मध्ये कालावधी होता तेव्हा या राजुरा विधानसभा मतदारसंघात नव्याने 55,000 मतदारांची जोड करण्यात आली होती असं आढळून आलं. अगदी 1 ऑक्टोबर 2024 ते 15 ऑक्टोबर 2024 हा 15 दिवसांचा जर आपण कालावधी पाहिला तर त्या कालावधीमध्ये इथे तब्बल 11,667 नवीन मतदार हे ऑनलाईन पद्धतीने नोंदवले गेले होते. अर्थात यानंतर या भागातील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार सुभाष धोटे यांनी रितसर तक्रार दाखल केली होती आणि या तक्रारीनंतर तब्बल ६,८००हून अधिक मतं ही डिलीट करण्यात आली. त्यामुळे ही जी ॲड अँड डिलीट पद्धत वापरण्यात आली ती कुठेतरी संशयास्पद आहे असं सगळ्यांना सुरुवातीपासून वाटत होतं आणि तेच हे सगळी चर्चा रंगण्यामागचं सर्वात प्रमुख कारण आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे राजुरा विधानसभा मतदारसंघातील जे भाजपचे उमेदवार होते त्या भाजपच्या उमेदवाराकडे तब्बल 61 लाख रुपये आणि निवडणुकीचं साहित्य हे निवडणूक काळामध्ये आढळून आलं होतं. बरं, हा शोध इतर कुणी न लावता निवडणूक आयोगाच्याच FST पथकाने लावला होता. या प्रकरणी गडचांदूर या पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रार गुन्हा देखील दाखल करण्यात आला. मात्र अद्याप त्याबद्दलची कुठलीही तपशीलवार माहिती ही गुन्हा दाखल करणाऱ्यांना किंवा तक्रार देणाऱ्यांना देण्यात आली नव्हती. त्यामुळे संशय वाढण्याचं आणखीन एक कारण म्हणजे त्या ठिकाणी सापडलेले 61 लाख रुपये आणि निवडणुकीचं साहित्य. ही दोन्ही प्रकरणं किंवा हे दोन्ही प्रसंग जर आपण लक्षात घेतले तर त्याहूनही सर्वाधिक रोष ओढवण्याचं कारण म्हणजे सुभाष धोटे असतील किंवा अन्य जे काँग्रेसचे त्या भागातील कार्यकर्ते आहेत, जे अधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांच्याकडून वारंवार याबद्दलची माहिती ही पोलिसांकडे किंवा निवडणूक आयोगाकडे मागितली जाते, मात्र ती माहिती आपल्याला मिळत नसल्याचा दावा हा काँग्रेसच्या वतीने करण्यात आलाय. अर्थात मगाशी सांगितल्याप्रमाणे जो मोठा मतदारांचा आकडा आहे, ऑनलाईन नोंदणी करताना बोगस पद्धतीने नोंदणी झाल्याचा दावा केला जातोय आणि त्यामुळेच या मतदारांच्या नोंदणीसाठी वापरलेला IP address, mobile number याची माहिती आम्हाला द्या अशी मागणी होत होती. मात्र ही मागणी झाल्यावरही ही माहिती सुभाष धोटे असतील किंवा अन्य जे ही मागणी करतायत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली नसल्यामुळे हा सगळा जो वाद आहे हा मागील 11 महिन्यांपासून चिघळत चाललेला आहे. त्यामुळे मागील 11 महिन्यांपासून चंद्रपूरचे राजुरा विधानसभा मतदारसंघातले हे जे काँग्रेसचे माजी आमदार आहेत किंवा जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे हे जे आहेत त्यांच्याकडून निवडणूक आयोग, चंद्रपूरचे जिल्हाध्यक्ष या सगळ्यांना याबाबतची माहिती मागणारं निवेदन देण्यात आलंय. आणि इतकंच नाही तर पुढच्या एका महिन्यामध्ये जर या प्रकरणी माहिती देण्यात आली नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. हे प्रकरण जनतेच्या न्यायालयामध्ये तर प्रलंबित आहेच, मात्र खऱ्या न्यायालयामध्ये सुद्धा लढण्याची तयारी ही काँग्रेसच्या वतीने दाखवण्यात आली आहे. हे सगळं प्रकरण आहे महाराष्ट्रातल्या केवळ एकमेव विधानसभा मतदारसंघातलं, मात्र असा घोटाळा केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात झालाय असा आरोप ज्या काँग्रेसच्या राहुल गांधींनी लगावलेला आहे त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगाला 7 दिवसांचा अल्टिमेटम देत 3 महत्त्वाच्या प्रश्नांवरती उत्तरं मागितली आहेत. राहुल गांधींनी नेमके कुठले प्रश्न विचारले ते आपण पाहूया. मतदारांची नावं वगळण्यासाठीचे केलेले अर्ज व त्या उपकरणांचा IP, नावं वगळण्यासाठीचे अर्ज करण्यासाठी देण्यात आलेल्या मोबाईल क्रमांकांचे ॲड्रेस, अर्ज केल्यानंतर आलेले OTP नेमके कुणाकडे गेले याची माहिती, ही सर्व माहिती निवडणूक आयोगाने लवकरात लवकर किंबहुना 7 दिवसांमध्ये जर दिली नाही तर निवडणूक आयोग सगळ्या घोटाळेबाजांना पाठीशी घालतंय असं सिद्ध होईल, असं सुद्धा राहुल गांधींनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. तब्बल पाऊण तासात राहुल गांधींनी महाराष्ट्रच नव्हे तर कर्नाटक, उत्तर प्रदेश अशा विविध ठिकाणी हा मतांचा घोटाळा झालाय असा दावा सुद्धा केलाय. आणि हे सगळं करत असताना हा फक्त ट्रेलर आहे, अजून हायड्रोजन बॉम्ब येणं बाकी आहे असा इशारा सुद्धा राहुल गांधींनी दिला होता. त्यामुळे राहुल गांधींची पुढची खेळी, पुढचं पाऊल आता कसं असणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. शिवाय राजुरा विधानसभा मतदारसंघातली ही जी माहिती वारंवार मागितली जाते ती कधीपर्यंत समोर येणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका, आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.